Mahayuti ची एकजूट दाखवण्याकरिता भाजप आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी एकत्र पाहणी केली. तिन्ही पक्षाचे नेते एकत्रच आझाद मैदानात दाखल झाले. Mahayuti मध्ये कोणतेही मतभेद नसल्याचं यावेळी या नेत्यांनी स्पष्ट केलंय.
तिन्ही पक्षाचे येणारे पदाधिकारी, आमचे आमदार, खासदार आणि जे जे सरकारकडनं निमंत्रित असतील, शेवटी हा सोहळा राज्यपाल महोदय आणि गव्हर्नमेंट त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळं शेवटी जरी गव्हर्नमेंट हा कार्यक्रम करणार आहे, शासकीय कार्यक्रम असला तरी या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे, याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या Mahayuti च्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे.
नाराजी काही नाही आहे, काहीच नाराजी नाही आहे, सगळे बघण्याकरता एकत्रित आलेले आहेत.
नहीं, वो तो उनका फैमिली का कुछ फंक्शन था, उस सिलसिले में गए हैं. कुछ वहाँ पर कुछ राजनीति के बारे में या कल के फंक्शन के बारे में, इसके बारे में कुछ चर्चा रहेगी, ऐसे बात नहीं है.
सर, क्या मीटिंग हुई है अमित शाह के साथ? सर, क्या Ajit Pawar जी की मीटिंग हुई है?
नहीं, वो तो अभी कुछ दिन जाने दो, एक दो महीने जाने दो, आप लोगों को इसके बारे में मालूम पड़ेगा. हमारे जो राष्ट्रीय नेता है उनके संपर्क में है.
मी आणि एकनाथजी सोबत आहे, माझे त्यांचे पारिवारिक संबंध आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यामुळे मला वाटतं असं कुठेही कलुषित वातावरण कुठेही नाही आहे. तब्येत खराब होती, चार पाच दिवस झाले म्हणून ते घरामध्ये आहे, ती गोष्ट नक्की आहे. मला वाटतं आज ते दुपारी वर्षावर येतील. काही संकटमोचकाची भूमिका नाही. मी ते सांगतो की मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो होतो.
याआधी देखील उद्धव ठाकरेंच्या वेळेला तुम्हीच तिकडे होतात, आता देखील तुम्हीच आहात, त्यामुळे चर्चा वाढलेल्या पाहिजे.
योगायोग योगायोग म्हणावा या सगळ्या गोष्टींचा, आता काय सांगू.
Zee चोवीस तास.